वाड्यामध्ये कुणालाही आत येऊ द्यायचं नाही.
हा लगेच जन्म दिले दिलं काम सांगितलं.
मग त्या हातामध्ये पंचारती घेऊन मी तुला वाळू
हम्म दुसऱ्याच्या मुलाला जन्म देत्या, लगेच मांडीवर घेत्या, आंबळीत्या, कोंबळीत्या.
जन्म देतात.
तू लगेच जन्म दिले दिलं काम सांगितलं.
अरे हा, अरे अरे बाबड्या, तुला आंबळलं नाही, तुला कोंबळलं नाही.
हा. हम्म. हा वय तिकडं, हा वय तिकडं.
उगे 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 उगे.
ए, अरे काय झालं?
काय नाही पप्पा, तुझी मम्मी काय म्हणते?
काय आहे? मै मम्मी काय म्हणे?
ए नालायका, मी काय यांची मम्मी का?
काय आहे?
ती माझी मम्मी का करे?
काय नाही का मम्मी?
काय आहे?
तो पप्पा काय म्हणतो?
पप्पा काय म्हणे? तुला काय नाते गोते करायचं का रे?
ए, ए, मूर्खा. अरे तुला काय नाते गोते कळत का?
काय झालं?
अरे मम्मी कोणाला म्हणा, पप्पा कोणाला म्हणा, तुला माहिती आहे का?
कोणाला
समजत का का रे?
समजत? अरे हे मम्मीचे पप्पा आहे ना.
पप्पा आहे ना का रे? मी मम्मी, ती पप्पा, तुम्हाला गप्पा तुला दिसत नाही का बेटा का रे?
माझं काय चुकलं आता? ती बाई आता इथं उभी होती.
नालायक.
तुम्हाला पन्नास वेळा सांगितलं, संध्याकाळच्या टायमाला असं गाऊन ना घाल जाऊ.
काय रे? थांब नका का
का रे?
हा हा, मला नाही कळत, तुला कळत ना?
मला म्हणतो तुला आई बाप कळत का? तुला तरी कळत का? मग मी त्यांचा पप्पा आहे.
कोण आहे तुझ्या इथं?
मी त्याचा पप्पा आहे. वय मा बाप.
काय झालं पप्पा?
अरे ए, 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 नालायका, का रे?
अहो, अरे बापरे. अ, हा.
आम्ही तुला जन्म दिला आणि तू आमचा बाप व्हायला चालला.
आ, आ,
काय झालं याला रडायला? रड मग मोठ्यानं रडा. ए, काय झालं रडायला?
आता तू समजून घे.
मी समजून घेऊ.
हा, मला भूक लागली मम्मी.
आता तुझ्या मनातलं मला काय कळणार? भूक लागली बबड्या, मग तेव्हा सांगायचं मम्मी का मला भूक लागली ग.
हा, काय काय मग दे ना ग मम्मी ग.
तुला भूक लागली ना काका, या जेव घाला जा त्यांचं जेवायला.
हा, का- काय जेवायला? हा, भारी काय काय पण
अरे भाऊला एक मी भारी भारी. हा, वरण आहे, भात आहे, वांग्याची भाजी आहे, पुडी आहे, अं, जिलेबी आहे.
मम्मी तू खरं सांग, मी अजून घासकुटक्याला लागलो का?
पहा भाऊ, म्हणजे तू अजून घासकुटक्याला लागला नाही.
हो. हा, त्या रोजी तो मला तिखट काला करून दिला, बळजबरी चारला.
हा. हा,
मी किती चिरी चिरी हागलो मम्मी. तुला आता ना तुम्हाला चेंडू जायचा.
का रे?
हा, मला ते दे
मग मी तुला काय देऊ? जे लागलं ते मिळेल, रडू नको.
दे मग मला मम दे.
काय लागतं मग? मम दे. खरे मग काय त्याला मम
ए, तुला मम प्यायचं का?
हा, हम्म, मुंडकी फसल ना तिथं.
त्या गटरीत जाऊन तोंड घालून ये. ए.
साप घे आवलत.
कोणाची?
गप.
चुप.
वाड्यामध्ये कुणालाही आत येऊ द्यायचं नाही.
कोणाला?